भोसले प्रशालेच्या विद्यार्थिनींनी झाडांना राख्या बांधून दिला पर्यावरण रक्षणाचा संदेश. भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जात असलेला राखी पौर्णिमेचा सण देशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी बहिणी प्रेमाचे प्रतीक म्हणून भावांना राख्या बांधतात आणि बहिणीचे रक्षण करावे तसेच त्यांच्या प्रिय भावास दीर्घायुष्य लाभावे यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. नेमका हाच संदेश वापरून दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेच्या विद्यार्थिनींनी वृक्षांना राख्या बांधून वृक्ष आमचे भाऊ असून ते दीर्घायुषी व्हावे व प्रदूषणाच्या दैत्यापासून आमचे रक्षण करावे अशी प्रार्थना केली. मुख्याध्यापक बोधीप्रकाश गायकवाड, काशीनाथ जंगलगी, गणपती मते, सिद्धारूढ साळुंके, मल्लप्पा कोळी, प्रमोद कुलकर्णी, पांडुरंग घुले, विजयसिंह पाटील, हरुण तांबोळी, शिवाजी जाधव, मनीषा गायकवाड, प्रतिभा आष्टे, संजीवनी जाधव यांच्या मार्गदर्शनात हा आगळा वेगळा उपक्रम राबवून वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यात आला. सर्वत्र होणाऱ्या वृक्षतोडीमुळे निसर्गाचा समतोल बिघडला. परिणामी ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न जागतिक समस्या बनली. यावर उपाय म्हणून वृक्ष लागवडीसोबतच वृक्ष संवर्धनाची गरज ओळखून राष्ट्रीय हरित वृक्ष रक्षाबंधनाचा हा सण साजरा करण्यात आला.